जनतेच्या अपेक्षा जाणून घेऊन त्यानुसार विकास योजना राबवण्याचं सूक्ष्म नियोजन केलं जाईल. कोणत्याही एका विभागाला प्राधान्य देण्याऐवजी ग्रामीण विकास हाच केंद्रबिंदू मानून प्रत्येक योजना शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ॲक्टिव्ह होईल, असं कोल्हापूर जिल्हा परिषदेचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. कार्तिकेयन यांनी आज कोल्हापूर जिल्हा परिषदेत पदभार स्वीकारला. विभाग प्रमुखांची बैठक आणि जिल्हा परिषदेतील विविध विभागांना भेटी दिल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांची पुणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली झाली आहे. 2020च्या बॅचचे IAS अधिकारी कार्तिकेयन यस यांची कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. यापूर्वी त्यांनी नांदेडमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी आणि पुसद इथं तर आदिवासी विभागात प्रकल्प अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. पुणे स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावरून त्यांची कोल्हापूरला बदली झाली आहे. कार्तिकेयन एस यांनी आज कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. सुरुवातीला त्यांनी विभाग प्रमुखांची बैठक घेतली, तसंच जिल्हा परिषद मुख्य इमारत आणि कागलकर हाऊसमधील विविध विभागांना भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. त्यानंतर सायंकाळच्या सुमारास त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोल्हापूर जिल्हा विविध क्षेत्रात अग्रेसर असून हा लौकिक कायम ठेवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातील, असं कार्तिकेयन यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख दर बुधवार आणि गुरुवारी गावागावांना भेटी देतील, तर सोमवारी आणि शुक्रवारी जिल्हा परिषदेत उपस्थित राहून लोकांना भेटतील. त्याच दरम्यान शुक्रवारी विभाग प्रमुखांची आढावा बैठक होईल. जनतेला काय हवाय हे जाणून त्यानुसार विकास योजना राबवल्या जातील. सर्व विभागांच्या कामकाजात सुसूत्रता आणून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास गंगा पोहोचवण्याचे प्रयत्न केले जातील, असं ते म्हणाले.
तीन निर्णय घेतलं. एक अटेंडन्सच्या बद्दल, एक अटेंडन्स कंपल्सरी केलेली आहे, फक्त आमच्या कर्मचारीच्या नाही, शाळाच्या कर्मचारी आणि शिक्षकच्या बद्दल. दुसरा निर्णय असा घेतला आहे की लोकांना म्हणजे HODला फील्डवर काय चालू आहे ते माहिती असायला पाहिजे. त्यासाठी बुधवारी आणि गुरुवारी 100% कंपल्सरी फील्डवर जायचा ऑर्डर मी काढलेली आहे, जेणेकरून जे जाऊन बघतात, बघू शकतात की काय चालू आहेत म्हणून, नेमकी काय चालू आहेत म्हणून. तो कंपल्सरी बुधवारी गुरुवारी फील्डमध्येच असायला पाहिजे. बुधवारी काहीतरी VC आला तर मंगळवारी. कुठेही परिस्थितीमध्ये एक व्यक्तीकडे 2 दिवसच्या वरी एक फाईल नसायला पाहिजे. तशा निर्णय घेतलेली आहेत. म्हणजे ते एदर निर्णय घेऊन पुढे पाठवायचे, काहीतरी दुरुस्ती असेल तर दुरुस्ती पूर्तता करण्यासाठी मागे पाठवायचे. एक टेबलमध्ये 2 दिवसच्या वरी फाईल नसायलाच पाहिजे, अशा मी सर्क्युलर काढलेली आहेत.
दरम्यान नाविन्यपूर्ण उपक्रमांवर भर राहील. कोणतीही फाईल एका टेबलवर 2 दिवसांपेक्षा जादा राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल. त्यासाठी ई ऑफिस ॲपचा प्रभावीपणे वापर केला जाईल. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत कर्मचारी आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणारे शिक्षक यांनी कामाच्या वेळेत टंगळमंगळ केल्याचं आढळल्यास कारवाई होईल, असंही त्यांनी सांगितलं. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न होतील, असं त्यांनी सांगितलं. चार्टर्ड अकाउंटंटच्या शिक्षणानंतर त्यांनी जर्मनी इथं काही काळ नोकरी केली. ती नोकरी सोडून कार्तिकेयन यांनी UPSCची तयारी केली. आता मिनी मंत्रालय अशी ओळख असणाऱ्या Kolhapur जिल्हा परिषदेला आर्थिक शिस्त लावण्याची त्यांच्यावर जबाबदारी आली आहे.